राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे सर्वांच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मी कापूस या पिकाच्या प्लॉटमध्ये इथं आलेलो आहे आणि 14, 15, 16, 17, 18 ऑगस्टपर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर साऱ्या ठिकाणी तिथं जास्तीत जास्त पाऊस तिथं पडलेला आहे. आणि एकंदरीत सध्याच्या काळामध्ये भरपूर सारे शेतकरी मला एक कमेंट करत आहेत की सर, कापसाची पातेगळ होते, नेमकं काय उपाययोजना आपण आपल्या कापूस पिकामध्ये तिथं करू शकतो? मित्रांनो, मी या व्हिडिओमार्फत जे व्यवस्थापन सांगणार आहे तर ते पूर्णपणे फक्त पातेगळ या नियोजनासाठी सांगणार आहे. बाकीच्या गोष्टी जसं थ्रिप्स आहे, पांढरी माशी आहे, बोंडाळी आहे, त्याच्यासाठी भरपूर सारे व्हिडिओज ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहेत. तुम्हाला ते जर पाहायचे असेल तर खाली कमेंटमध्ये थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी काय करावं, पांढरी माशी नियंत्रित करण्यासाठी काय करावं, बोंडाळी नियंत्रित करण्यासाठी काय करावं, सगळे जे कीटकनाशकं बुरशीनाशकं आहेत तर ते खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओच्या लिंक टाकलेल्या आहेत. मित्रांनो, होतं काय माहिती का, जर जास्त पाऊस पडला तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जास्त पाऊस पडल्यामुळं कधीकधी आता समजा हे एक पातं आहे एकदम जवळ इथं, ह्या पात्याच्या देठापाशी पाणी साठून राहिल्यामुळं इथं बुरशीची तिथं वाढ होते आणि हे जे पातं आहे तर ते बोंडात रूपांतर होण्याच्या अगोदर तिथं गळून गेलेलं पाहायला मिळतं. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं मित्रांनो, पावसाच्या पाण्यामध्ये सुद्धा नायट्रोजन या अन्नद्रव्याची मात्रा आपल्याला तिथं पाहायला मिळते. म्हणजे जसं तुम्ही युरिया टाकता किंवा DAP टाकता, या खतामध्ये जसं नत्र असतं किंवा नायट्रोजन असतं, तर त्याच प्रकारे पावसाच्या पाण्यामध्ये सुद्धा जे काही नत्र आहे तर ते आपल्या पिकाला भेटतं. कधी कधी जास्त नत्राचं प्रमाण जर आपल्या कापूस पिकाला झालं तर फक्त उंची वाढते आणि आपल्या कापूस पिकाची जी काही शाकीय वाढ किंवा पातेधारणा, फुलधारणा आहे तर ही वाढ न होता फक्त उंची वाढते. त्याच्यामुळं सुद्धा आपल्या कापूस पिकाची जी काही पातेगळ आहे तर ती कदाचित होऊ शकते. तर ती पातेगळ होऊ नये, पातेगळ जर होत असेल तर ती स्टॉप होण्यासाठी आपण काय उपाययोजना करावी? मित्रांनो, कधी कधी होतं काय, एखाद्या व्हरायटीला जास्तीत जास्त पातेधारणा लागते. आता मी पाठीमागच्या वर्षी एक व्हरायटी लावली होती, तिला या कंडिशनला म्हणजे 80-90 दिवसाच्या आसपास जवळपास 150-200 पात्याच्या आसपास एका झाडाला पाते होते. कधी कधी जास्त पाते झाल्यामुळं सुद्धा नॅचरली जी काही पातेगळ आहे तर ती आपल्या पिकामध्ये होऊ शकते. परंतु पातेगळ थांबण्यासाठी, जास्तीत जास्त पाते लागण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करू शकता? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला एखादं चांगलं जे बुरशीनाशक आहे तर त्या चांगल्या बुरशीनाशकाची फवारणी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या कापूस पिकाची जी काही पातेगळ होणार आहे तर ती आपल्याला स्टॉप होण्यासाठी तिथं मदत झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, 3 ते 4 बुरशीनाशकं सांगतो, कोणतंही एक बुरशीनाशक तुम्हाला फवारणीमध्ये निवडायचं आहे आणि एक असं जबरदस्त टॉनिक सांगणार आहे ज्याने तुमच्या कापसाची जी काही पातेगळ आहे तर ती स्टॉप झालेली आपल्याला पाहायला मिळेल. आणि एक व्हिडिओच्या शेवटी एक असा जुगाड सांगणार आहे, तुम्हाला काहीही करायचं नाही, फवारणी नाही करायची, काहीच नाही करायची, फक्त तेवढा जुगाड करायचा आहे, तर त्यांनासुद्धा तुमची जी काही पातेगळ आहे तर ती कदाचित थांबलेली पाहायला मिळेल. त्याच्यामुळं व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, जेणेकरून जास्तीत जास्त फायदा आपल्या कापूस पिकाच्या उत्पादन वाढीसाठी तिथं होऊ शकतो.
मित्रांनो, बुरशीनाशकामध्ये एकतर तुम्ही मँकोझेब प्लस मॅटॅलॅक्झिल हा घटक असलेलं रेडोमिल गोल्ड या नावाचं बुरशीनाशक येतं आहे. तुम्ही रेडोमिल गोल्डचा वापर करू शकता प्रति 15 ते 20 लिटर फवारणी पंपसाठी 40 ग्रॅम. जर रेडोमिल गोल्ड नाही भेटलं तर हेक्झाकोनाझॉल हा घटक असलेलं कॅप्टन प्लस हेक्झाकोनाझॉल हा घटक असलेलं तुम्ही टाटा कंपनीचं ताकद या बुरशीनाशकाचा वापर करू शकता 40 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, पुढच्या बुरशीनाशकाचा जर विचार केला तर टेबिक्युनाझॉल प्लस सल्फर हा घटक असलेल्या बुरशीनाशकाचा वापर करू शकता, जे हारू या नावाने बुरशीनाशक येत आहे 30 ग्रॅम प्रति 15 ते 20 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, साप पावडर या बुरशीनाशकाचा जरी वापर केला 40 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी, ज्याच्यामध्ये मँकोझेब प्लस कार्बनडायझिन हा घटक आहे तरी चालेल. मित्रांनो, या चार बुरशीनाशकापैकी कोणतंही एक बुरशीनाशक आपल्याला कापूस पिकाच्या फवारणीसाठी तिथं निवडायचं आहे, जेणेकरून जर बुरशीजन्य रोगामुळं आपल्या कापूस पिकाची जर पातेगळ होत असेल तर ती आपल्याला स्टॉप झालेली पाहायला मिळेल. याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, कुठलंही टॉनिक ॲम्युनो ॲसिड असलेला घटक वापरायचं नाही. आपल्याला बायर कंपनीचं प्लॅनोफिक्स या नावाचं एक प्लांट ग्रोथ रेग्युलेटर, ज्याला आपण PGR म्हणतो, ज्याच्यामध्ये अल्फा नॅप्थेलिक ॲसेटिक ॲसिड हा घटक आहे आणि I think 100 milli फक्त आपल्याला 100 ते 150 रुपयाच्या आसपास पाहायला मिळतं. मित्रांनो, प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी प्लॅनोफिक्स 4 मिली किंवा शेतकरी मित्रांनो, प्रति 20 लिटर फवारणी पंपसाठी आपल्याला प्लॅनोफिक्स फक्त 5 मिली वापरायचं आहे. मित्रांनो, 15 लिटर पंप आणि 20 लिटर पंपासाठी वेगवेगळं प्रमाण सांगण्याचं कारण म्हणजे जर तुमच्याकडून प्रमाण कदाचित जास्त जर झालं तर कदाचित आपल्या कापूस पिकावरती याचे जे काही साईड इफेक्ट आहेत तर ते पाहायला मिळू शकतात. एक बुरशीनाशक प्लॅनोफिक्स आणि मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या कापूस पिकावरती फवारणी घेऊ शकता. सध्याच्या काळात थ्रिप्स या रोगाचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव आहे, तर तुम्ही पोलीस यासारख्या कीटकनाशकाचा वापर करू शकता. किंवा मित्रांनो, बोंडअळीचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव असेल तर तुम्ही याच कॉम्बिनेशनमध्ये प्रोपेक्स सुपर या कीटकनाशकाचा वापर करू शकता किंवा मेशी यासारख्या कीटकनाशकाचा जी काही बोंडअळी त्याच्यासोबतच थ्रिप्स या गोष्टी नियंत्रित करण्यासाठी आपल्याला एक कीटकनाशकसुद्धा या फवारणीमध्ये घेणं गरजेचं आहे. आणि एक फुकटचा मोफतचा सल्ला मित्रांनो, जर तुमचा कापूस पीक सध्याच्या काळामध्ये बऱ्यापैकी 5-5.5 फूट, आता तुम्ही माझी उंची पाहू शकता, 5.5 फुटाच्या आसपास आहे आणि हा जो कापूस पीक आहे तर तो बऱ्यापैकी 6 फुटाच्या आसपास गेलेला आहे, 1 फूट उंच झालेला आहे. मित्रांनो, 5 ते 5.5 फुटाच्या आसपास म्हणजे या कंडिशनमध्ये जर तुमचा कापूस पीक असेल तर आपल्याला आपल्या कापूस पिकाचा जो काही शेंडा आहे तर तो खुडून घ्यायचा आहे. मित्रांनो, शेंडा खुडणी केल्यामुळं आपल्या कापूस पिकाची जी काही वरती जी उंची वाढणार आहे तर ती आपल्याला स्टॉप झालेली पाहायला मिळेल आणि त्याच्यासोबतच आपल्या कापूस पिकाला जास्तीत जास्त पातेधारणा होण्यासाठी त्याच्यासोबतच हे जे काही पाते आहेत तर या पात्याचं रूपांतर बोंडामध्ये होण्यासाठी जे काही अन्नद्रव्य आहे तर ते तिथं खर्च झालेला आपल्याला पाहायला मिळेल. सध्याच्या काळात पातेगळ थांबवण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे उपाययोजना करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहून काही फायदा होत असला तर मला खाली कॉमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ इतर गरजवंत कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत रामराम.